हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे Prem Sanskriti Vlogs. आज रविवार आहे आणि आज आहे रामनवमी. तर सर्वांना रामनवमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज ना माझ्या घरी kanyapoojan करणार आहे मी. काल अष्टमी होती, कालच मला करायचं होतं, पण काल मुलींना स्कूल होती, त्यामुळं मग मला काल करता नाही आलं. तर म्हटलं चला आज रामनवमी पण आहे आणि मग kanyapoojan मी आज करून घेईन. म्हणतात की वैष्णोदेवी यात्रेहून आल्यानंतर kanyapoojan हे करावं लागतं, म्हणून म्हटलं चला आपण पण करून घ्यावं. तर आज kanyapoojan ठेवलेलं आहे मी घरी, तर त्याच्यासाठी माझी तयारी आहे. देवपूजा, रांगोळी वगैरे झालेली आहे आणि आता मी स्वयंपाकाची तयारी सुरू केली आहे. स्वयंपाक रात्री मी हरभरे भिजत घातलेले होते, तर चण्याची भाजी, पुरी आणि हलवा हाच साधा सिंपल स्वयंपाक आहे, तोच मी करणार आहे. बाहेर बघा अंधार आहे अजून, 6 वाजतात पण अजून काही उजाडलेलं नाही आहे. सकाळचे 6 वाजतात आणि मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. इथे मी आता शिरा करते आणि जे चणे आहेत ते माझे शिजवून झालेले आहेत, शिजवून ठेवलेले आहेत, तर त्याची भाजी करायची आहे. आता मी आधी इथं शिरा करून घेते. इथं माझी चण्याची भाजीसुद्धा झालेली आहे आणि आता मी गॅस बंद करते, कारण चणे मी शिजवून घेतलेले आहेत आणि चांगली याला फोडणी घातली आहे. याच्यामध्ये मी कांदा आणि लसूणचा वापर केलेला नाही आहे. कांदा लसूण विरहित हा स्वयंपाक पूर्ण मी आजचा कन्यापूजनसाठी केलेला आहे.
पोटलाच हात लावायचा आ बरं.
आणि आता झाली वेळ चहा प्यायची. सकाळपासून मी उठल्यापासून चहा घेतलेला नव्हता. मग आता हसबंडची आंघोळ वगैरे झाली, म्हटलं चहा घ्यावा आणि चहा घेऊन पुन्हा मी स्वयंपाकाला लागले. इथं काही पापड तळून घेतले, जे हे बटाट्याचे पापड आहेत. बटाटा आणि साबुदाणा घालून मी हे पापड लाटून घेतलेले होते, तेच पापड आहेत <laughs> घरी मी बनवलेले. आणि ते पापड आणि आणखी दुसरे पापड असं इथं मी तळून घेते आहे. kanyapoojan तर मी करणारच आहे, पण त्याबरोबर आणखी एक जी छानशी गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे, ती तुम्हाला सांगते.
काय असतं की Swami samarth केंद्रामध्ये आपल्या नैवेद्य देण्यासाठी नावं असतात, म्हणजे स्वतःहून महिला नावं देतात की महाराजांचा नैवेद्य आम्ही करतो म्हणून. तर त्यात मी सुद्धा माझं नाव दिलेलं आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये एक दिवस असा असतो की त्या मग आपण नैवेद्य द्यायचा असतो. तर माझा अजून नंबर नव्हता, तर तरीसुद्धा मला तो नैवेद्य आज रामनवमीच्या दिवशी मिळाला. हे खूप मोठं भाग्य आहे, खूप मोठी म्हणतात ना खूप छान संधी आहे महाराजांच्या सेवा करण्याची, महाराजांना आज आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची. तर मी सुद्धा मग ही संधी सोडली नाही. मला फोन आला केंद्रातून की तुम्ही कराल का नैवेद्य, तुमच्या आधीच्या ज्या ताई आहेत त्यांना अडचण आली आहे. तर मी म्हटलं हो मी नक्की करेन. आणि मग म्हटलं चला ठीक आहे, काय हरकत नाही, kanyapoojan सकाळी होईल तर संध्याकाळी महाराजांचा नैवेद्यसुद्धा होऊन जाईल माझ्याकडून. तर मी लगेच हो म्हटलं. आणि मग kanyapoojan झाल्यानंतर मग मी दुपारून नैवेद्याची तयारी सुद्धा मी करणार आहे. तर इथं सगळ्या कन्या आलेल्या आहेत, मी त्यांचे हातपाय धुवून घेते स्वच्छ. या मुलींच्या आपसात अशा गप्पा चालू होत्या की आज किती छान वाटतंय ना की आपल्या सगळेजण आपल्याला इतके लाड करतायत, सगळेजण आपल्याला इतकं छान जेवू घालतायत, सगळेजण इतकं छान बोलतायत आपल्याशी. तर खरंच ती गोष्ट खरी आहे की जर आपल्याशी कोणी छान बोलत असेल, छान वागत असेल तर ते आपल्याला सुद्धा खूप आवडतं.
ये देखना आपको राधा कृष्ण।
हाँ, वो किसने बनाया?
बनाया नहीं है बहन, खरीदा है।
पागल है क्या?
राधा कृष्णा खरीदा है, वो पेड़ बनाया है, जो पेड़ है ना वो बनाया है।
कौन सा पेड़?
पेड़, जो पेड़ है यहाँ, ये वाला।
दिख नहीं रहा मुझे तो।
आप आ जाओ, देखो आप।
ये देख, ये पेड़ मैं तब से देख रही थी यार, इतना सुंदर किसने बनाया।
बेचारे भैया का अन्याय हुआ। अन्याय करते तुम लोग भैया का यार बेशरम।
एक मिनट बेटे, एक मिनट, सब साथ में कर।
आप चुप चाहिए तो मेरा ले लो।
अरे नमस्ते अंकल।
आप?
ये मेरी बहन है तनु.
आप अच्छा, ये आपकी बहन है. हाँ, दोनों लग रहे हो. <laughs> आप, आपका नाम क्या है?
हम दोनों भी ट्यून्स बोलते सभी लोग.
भूमिका.
भी आती है.
मैं नहीं बोलती, बोल क्या करेगी?
अच्छा, आप फर्स्ट में हो? फर्स्ट में हो, सेकंड में?
पागल तेरे से भी बड़ा क्वेश्चन.
सेकंड में हो. अच्छा
आंटी सम्यक ही है मेरा
ए छोटी मोटी साहब.
अच्छा, चलो. और ये तो सृष्टि की बहन है ना? बाबू को बोलना है वैष्णो देवी का प्रसाद, ठीक है ना? गिराना नहीं बिल्कुल भी, जितना है उतना खा लेना.
मैं भी आंटी मैं अभी खा लूँ.
हाँ, कोई बात नहीं, खा सकते हो बच्चे, खा लो.
ये वाला चॉकलेट मुझे बहुत पसंद है.
कोई बात नहीं.
Bye bye तुम लोगों ने उनका पैर छुआ क्या?
Bye bye bye
अरे नहीं, आज तुम ही लोगों के पैर छूते हैं.
हाँ आंटी बहुत टेस्टी था जो लास्ट में दिया था वो पूरी जो दिया था ना
आज हम लोग बड़े, आज आंटी लोग छोटे हो गए आज. हाँ
बाय.
आपने लास्ट में प्लेट में.
हाँ
वो प्रसाद, हाँ, वो वैष्णो देवी का था,
चलो अभी चलो
हाँ वही टेस्टी था, वही
है ना?
भाई मैं नहीं आ रही.
दे देते आप.
चलो सर.
अच्छा, खिलाने का ज्यादा महत्व होता है ना आज, थोड़ा खिलाते हैं.
नहीं यार,
आंटी उधर जाना है ना, उधर वाली आंटी.
वो सामने वाले आंटी,
आंटी ना,
वो जूली आंटी के पास
जूली
हाँ,
हमें पता नहीं कौन
आंटी के पास.
जूली आंटी ने बुलाया.
सा घर है.
नहीं, वो सामने वाला है.
जा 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 जा. बाय बच्चों, बाय बाय कर दो, बाय कर दो.
बाय आंटी, जय माता
बाय,
बाय बाय.
दी.
जय माता दी.
जय माता दी.
kanyapoojan झालं, मग मी घरातल्या कामांची आवरावर करत होते. मग थोड्या वेळात माझा भाऊ आणि भाऊजे आले आणि मग परत मग सगळ्यांसाठी मी स्वयंपाक केला, जेवण
आपको पता है ना जूली आंटी का घर?
मग म्हणलं 10-15 किलो आण.
केलं आणि सगळेजण बसले गप्पा मारत.
10-15 10-15 किलो.
10-15 किलो
जाऊ दे म्हणलं, पुढच्याच आपण गेलो आणू.
10 15 किलो खायचं आपण.
हो.
आपण ऑनलाईन मागू, ऑनलाईन मी तुला पत्ता आणलाय, ऑनलाईन मागू.
आवाज बी वेगळा येते ना नाही.
गुड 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 लावायचं.
फोड अथर्व, फोड.
हा हा
व्हिडिओ काढायला अक्रोड खाते.
अथर्व फोड. हा फोड फोड
अनुजी बस इथे या.
हा.
अरे निघत नाहीये मला.
फोड फोड.
अगं हे तू निघलेलं खा की, फोडते. हा एक एक हा खा.
आता तुकडं तुकडं पडतं लावायचं ग.
यस यस यस.
हे बघ, हे असं काय, ओके तुला मी फोडून देते आधी. हे बघ, हा हे घे चिकू,
लय भुगा केलं
त्यांना धान असं आपण हे ओके, असं खा.
जोरात मारलं त्याने.
बारीक सगळं हे झालं. हा.
रे फोड बाबा.
ओ
हा.
हा खा.
हम्म.
हो, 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 ओके खा, खूप चांगलं आहे.
हम्म.
काय चिकू हे?
हे सगळं खायचं का?
हा, हे सगळं खायचं.
हा, अख्खं खायचंय मग.
त्यात
ते हे बाहेरच आहे असलं असलं मला वाटलं हो.
नाही नाही, हे सगळं खायचं. हे जे कडक आहे ना तेवढं नाही खायचं, हे ते कवचार नाही खायचं, हे
हा हे ओके हा हे नाही
आतमध्ये एक पडदा असतो
सगळं खायचं.
खायचं.
छोटासा बघा, तो काढा.
हा.
नसतं आणलं तर कसं कळलं असतं तिला काय असतं म्हणून, कोणत्या देशात नाही तर.
<laughs>
पिल्लूचं हे खा,
पुन्हा आणा म्हणलं कमीत कमी ह्यांना कळल
इंडियामध्ये भेटतं.
खा खा.
काय वस्तू आहे ते.
हा मग.
हा, पप्पांनी लहानपणी जम्मूतनं एवढं आणलं, ऍपल आणलं, हे आणलं, लोकांना बघायला नव्हतं तेव्हा भुसावळ ऍपल.
आणायचे ते.
बघाय नको.
तेव्हा आम्ही ऍपलच्या पेट्या खायचो.
अगं भुसावळ केळं खाल्लेत ना आम्ही महिला, आता केळं नाही खावटले, लय केळं खाल्लेत.
लय खाल्ले.
आणि 2 रुपये डझन खाल्ले.
एवढी
2 रुपये.
हो डझनावर होते तेव्हा सगळे
हो मग.
2 रुपयाला आता एक सुद्धा देत नाही ती.
आता किलोवर आल्यात.
किलो.
आणि
एक तर
2 रुपयात चॉकलेट येत नाही.
पप्पा डझन आणत होते, पप्पा अख्खा गड आणायचे आणि ते केळं असायचे पिकायची, अख्खा गड घेऊन यायचे, ते पिकू घालायचे.
होय.
ते केळाचा वास, ते पिकलेला वास, ते केळं
अख्ख्या घरात वास यायचा.
हा पिकल्यावर.
स्कूल मधनं आलो की आधी बघायची केळ चेक करायची, खायचे का नाही, तेवढंच काम होतं.
केळी पिकली का? तुझं तुझं माझं माझं. सगळेजण आलेले होते आणि थोडा वेळ ते <clears throat> जेवण वगैरे केल्यानंतर सगळ्यांनी थोडा वेळ आराम केला. पण मी मग माझा स्वयंपाक जो करायचा होता, कारण मला महाराजांना नैवेद्य 6:30च्या आरतीच्या वेळेस मला न्यायचा होता, तर मी माझी कामंसुद्धा करत होते आतमध्ये. बराच स्वयंपाक मी केलेला होता, फक्त आता पीठ मळून मला पोळ्या लाटायच्या राहिलेल्या होत्या. पुरण आमटी ह्या सगळा स्वयंपाक मी करून घेतलेला होता.
नाही, 4-5 दिवस
नाही, मी तर जातच नव्हते स्टार्टिंगला.
चालू केलं ना शिकवायला.
चालू केलं, पण हे 4-5 दिवस
फुल नको ना, फुल फुल नको तुला, पिल्लूला फुल नको. बघ ना,
चालला भाऊजी आपली गाडी घेऊन आता.
अथर्व, अथर्व हाय कर.
वाकू वाकू बघतोय. बाय कर, बाय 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 कर रे, इथं बाय कर रे, इथं बाय कर रे, बाय बाय बाय.
अथर्व
वहिनीला बाय कर.
त्याचं गाडीकडे लक्ष आहे, गाडी घेऊन गेला भाऊजा म्हणजे.
एक कोंबड्या बाय कर ना.
जाऊ दे गाडी.
हा मग एवढी महागाची गाडी जर पळवली तर,
बाय बाय.
पप्पा खाली
त्याला गाडी बघायची आहे.
गाडी जर पळवली तर काय?
अथर्व, अथर्व कुठे चाललाय तू? तर गाडीत बसायचे त्याला, कुणी कुठेही जा.
बाय कर.
हसते.
बाय कर.
जा ग घरात, घरात घेऊन जा त्याला, जाऊ दे.
चला बाय कर, बाय कर,
हा जावा तुम्ही, तुम्ही घरात जा, घरात घरात. हा रडते बस कसं लगेच.
bye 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 bye
आपण जाऊया, चल ना रे, आपण घेऊन जाऊ, आपण घेऊन जाऊ, चल ना, आपण घेऊन जाऊ, चल की. गुटकू कसा बसलाय.
bye.
भाऊजी चल रे, भाऊजी याला घेऊन चल, भाऊजी चल.
Bye Guttu, bye bye.
हा
Bye. मला मग सांगा
Atharva,
बोलायला कितीला काय भेटेल,
पेढा आहे ना तू? अथर्वचं खायचं नाव पेढा.
बर्फी
काय का त्याच्याकडे अवेलेबल.
अरे, काय खाल्लंय तू?
माझ्या गो, लय
मोबाईल बघ हाय का?
तिला
बिस्किट खाल्लं का तू बाळा?
शानी, अभ्यास कर बाई तेवढी बरं का,
उद्या स्कूलला जायचं.
बिस्किट खाल्लं तसंच राहिलं तोंडाला असं असं चिकट चिकट.
अभ्यास तेवढा नीट कर, ठीक आहे.
चलो बाय.
भेटू आपण सुट्टी लागल्यावर चिकूला, है ना.
बाय
बाय.
बाय बाय अथर्व, सोड सोड हात.
अगं हात तर सोड.
बाय चिकू.
Bye bye.
Bye.
आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि मी केंद्रामध्ये चालले. जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की आज केंद्रामध्ये Swami samarth महाराजांचाच नैवेद्य आहे माझ्याकडं, तर तो <laughs> बनवलेला आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक मी बनवलेला आहे आणि नैवेद्य घेऊन मी आता केंद्रामध्ये चाललेली आहे आणि 6:30ची आरती आहे, तोपर्यंत मी पोहोचेन. इथे मी सगळं नैवेद्याचं सामान घेतलेलं आहे आणि नैवेद्य भरून सगळं याच्यामध्ये पिशवीत घेतलं आहे आणि आता 5:30 वाजले, मी चालले केंद्रामध्ये. तुम्हाला जसं मी सांगितलं तसं आज केंद्रामध्ये नैवेद्य आहे.
आज रामनवमी आहे, तर गावामध्ये या रामनवमीसाठी शोभायात्रा काढतायत, तर त्याचा हा जयघोष आहे इथं.
समप्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्र ब्रह्मा सृजकारा, उदार मृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदी देखारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु Swami समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरंजन शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती. अभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित तुझ सारे वद कवना दाऊ निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला व्हिडिओला खूप छान सपोर्ट करत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दलसुद्धा तुमचे खूप खूप आभार. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते, पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करत राहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि छान छान कमेंटला करायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट वाचून नवीन उत्साह येतो मला. तर व्हिडिओला खूप छान सपोर्ट करतात त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री Swami samarth.
भवेत कोटि पुण्यशा क्षणमात्मानुसन्धानं पापं दहति कोटिशा अन्यथा पापविध्वंसं न भवेत कोटि पुण्यशा.
2 मिनिटं डोळे बंद करून स्वामींचं ध्यान करायचं.